नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे 20 जानेवारी 2024. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. गावठी वांगे 850ला 4 कॅरेट धरा. मेघना वांगे 1550ला 4 कॅरेट धरा. 210 रुपये कॅरेट लांबडी धरा. दादा, व्हेरायटी कोणती?
ही अंकुर 786.
अंकुर 786 व्हेरायटी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
आजचा भाव का?
हां,
आजचा भाव 350 रुपये.
350 रुपयापर्यंत. तुमचं 210 गेलेलं आहे. ठीक आहे. माल थोडा असा आहे म्हणून गेला ना. माल चांगला असता तर मग 350 गेला असता. कलर, अच्छा, कलरमुळे भाव कमी लागला हां हां, कलर कैसा, ब्लॅक चाहिए क्या?
कलर लाल सर आहे ना. थोडा लाल है इसका. हाँ, ब्लैक ब्लैक एकदम काला हो गया.
अच्छा अच्छा, ठीक. गाव कोणता आपला?
दाखोरी, तालुका नाशिक, जिल्हा नाशिक.
तालुका? नाशिक. धन्यवाद दादा. 390 रुपये कॅरेट कारले, 390. व्हेरायटी कोणती? प्रगती. प्रगतीचं व्हेरायटी 390 रुपये कॅरेट. तर 1450ला 7 कॅरेट.
आर्यन बेबी गुप्ता आर्यन नाही ना, आर
आवक पाहू शकता मित्रांनो, ही सर्व दुधीची आवक आहे. दुधी भोपळा 2555ला 12 कॅरेट, 2555ला 12 कॅरेट. ओ, व्हेरायटी कोणती हो?
निर्मल 48.
निर्मल 48. कॅरेटचा भाव काढला का?
नाही काढ.
बघा, काढू आपण.
हां,
मी गेली 800 काहीतरी.
ती 950 तिकडे गेलेली आहे.
मग इथं का बरं गेली जास्त?
बघ द्या ना तरी हे पण द्या ना
950 कुठं?
त्या त्या लाईनमध्ये.
आता श्री एवढा गेला.
नाही, ते माला तसा आहे ना दादा. आता हा 675 रुपये कॅरेट.
तू दादा किती? 4.
ते हा माल 2500 रुपयाला 4 कॅरेट.
4 झालं.
व्हेरायटी कोणती?
Shine.
Shine variety. जास्तीत जास्त बाजार 950पर्यंत आहेत.
हा हा.
मग ही कमी का गेली?
आता काय सांगते ते,
कलर का का काही
थोडी पिवळी झाली त्याच्यामुळे.
थोडी पिवळी झाली त्याच्यामुळे.
पिवळी झाली, थोडी कलर पिवळा झाला ना.
गाव कोणतं आपलं?
सायळ सिन्नर तालुका.
सिन्नरमधून आलं. ठीक ठीक आहे. आहे का लेबल? व्हेरायटी कोणती आहे? काय म्हटलं? Shine variety. 950 रुपये गेलं म्हणतात. बघू आता लेबल काय का. ओ काय भाव गेली हो काकडी? काकडी तुमची आहे का? बघू लेबल काय भाव गेली. 8500ला 10 कॅरेट, 850. शाईन ना? नाही नाही, मला घ्यायची नाही, भाव काढायचा.
व्हिडिओ काढून राहिले काय?
हां हां.
850 रुपये गेली.
किती कॅरेट आणले?
हा, 20 कॅरेट आहे.
20 कॅरेट. त्यांची 950 गेली.
कोणाची?
किती समोरची?
ही बाई का? कलर मध्ये फरक आहे ना.
कलरमध्ये फरक आहे. काय समाधानी आहात ना?
हा मग समाधानी.
ठीक. गाव कोणतं आपलं?
हा, त्रिंगलवाडी, इगतपुरी.
गाव? तालुका? धन्यवाद दादा. 850 रुपये. आजचे दोडक्याचे चांगल्या मालाचे बाजारभाव झालेले आहेत. 500 रुपयापासून ते 800 रुपयापर्यंत कॅरेट, 13 किलो वजन जवळपास.
150, 120.
ही कोणती वाल आहे?
कुरमुरे.
कुरमुरा वाल, 120 रुपये कॅरेट. किती किलो आहे?
हे आता काय अंदाजे राहतो,
एक अंदाज सांगा ना तुमचा.
अंदाज तरी 15-16 किलो भरायला पाहिजे.
नाही नाही. हा काय भाऊ?
ये बाय.
150. किती? 150. 150 रुपये कॅरेट. कुरमुरा का मामा? हा कोणता आहे?
बॉम्ब देवा,
काय?
बॉम्ब देवा. हा.
150 रुपये कॅरेट वाल.
अरे बाबा,
एक जाऊ द्या, ते गावठीचा आहे तो, काढता येत नाही.
गावठी वाले.
घ्या जरा.
आम्ही पण शेती कमवले रे भाऊ.
हा टाका. 100 रुपये कॅरेट, 35 ते 40 नग. सेंट का? 100 रुपये कॅरेट, 12 नग. कोबी ही पण कालची सेम
एकच आहे.
एकच आहे. 100 रुपये कॅरेट. 450, 450 रुपये कॅरेट म्हणतात. 400 रुपये फायनल भाव. काय भाव दिला आज?
550.
550 रुपये कॅरेट. आर्यमान का?
अरे माने.
आर्यमान व्हेरायटी 550 रुपये फायनल. 550च.
हो ना ना, 600 नाही विकला आम्ही.
ठीक. 600ने विकला. ठीक. 550 रुपये कॅरेट फायनल भाव. 350 रुपये, 300 रुपये कॅरेट.
भाई शपथ म्हणतो, 330 रुपये भावाची माझी खरेदी, पण तीन राहिले, माझ्या चार पण उपयोगात, पण मी आता जाऊन मोडतोय.
पबजी नंतर खेळ.
अहो पबजी नाही हो, माल दाखवतो मी घरी.
मला वाटलं पडते का?
पबजी नाही. 600 फक्त नाही का?
फक्त एकदम.
600 रुपये कॅरेट भेंडी. फ्लावर. दादा कसं? 230 रुपये ओझं, 10 नग. अशा प्रकारचा कांदा 400 रुपये कॅरेट आणि हा 170 रुपये कॅरेट, 170.